शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी मला शिक्षणाचा अधिकार दिला अशा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिराव फुले, अवघ्या महाराष्ट्राचे व अवघ्या हिंदुस्थानाचे आराध्य दैवत, ज्यांच्या विचाराने ही महाराष्ट्रभूमी पावन झालेली आहे, असे छत्रपती शिवाजी महाराज. बत्तीस वर्षाच्या व्यायामाने निधड्या छातीने मृत्यूशी झुंज देणारे छत्रपती संभाजी महाराज, ज्यांनी शिवरायांना वाढवलं, घडवलं आणि स्वराज्य निर्माण करण्याची प्रेरणा दिली, अशा मासाहेब राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ या सर्व महात्म्यांच्या प्रतिमेला कोटी कोटी वंदन करते आणि इथे उपस्थित असलेल्या सर्व श्रोत्यांचे मी मनपूर्वक स्वागत करते, मनपूर्वक स्वागत करते. मी वेदिका जितेंद्र तलवारे, दहावा क, श्री शिवाजी हायस्कूलने आज मी तुमच्या समक्ष उभी आहे एका महान कृषी प्रणेते, ज्यांचे कृषी क्षेत्रातील उल-, योगदान अत्यंत उल्लेखनीय आहे, त्यांच्या जीवनाची व्याख्या सांगण्याकरिता. असेच आपल्या श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे संस्थापक डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या जीवनाची थोडक्यात गाथा सांगण्याकरिता. काय केलं पंजाबराव देशमुख यांनी? जर आपण शेतकऱ्याची व्याख्या पहिली बघितली असती तर कदाचित आपल्याला हे कळालं असतं. आज आपण सर्व त्यांच्या शाळेमध्ये इथे शिक्षण घेत आहोत, पण आपल्याला त्याच्या, त्यांच्या कार्याचा जरासाही मोल वाटाचाही जाणीव नाही आहे. हे आपल्या सर्वांच्या कृतीमधून दिसत आहे. आपण त्यांची जयंती उत्सव इथे साजरी देखील करत आहोत, पण आपल्या सर्वांच्या स्वभावामध्ये तो एक गुण कुठेतरी विसंगत झालेला दिसत आहे. आपण सर्वजण या वेगवेगळ्या झालेल्या वेगवेगळ्या धर्मीमधून आलेले, विविध जातीने, विविध पा-, पातीने, विविध धर्माने इथे उभे आहोत, पण तरीही एकनिष्ठेचा धर्म त्यांनी निर्माण केला. त्या काळी जेव्हा मी शिक्षणाविषयी बोलणार नाही, कारण की शिक्षणाविषयी त्यांचे जे कार्य आहे हे मी माझ्या शब्दात मांडू शकत नाही, पण माझे वडील शेतकरी आहे, शेतीविषयी मी बोलू शकते. त्या काळी जेव्हा ब्रिटि-, ब्रिटिश लोकांची सत्ता होती, त्या लोकांना शेतकऱ्यांना कर भरावाच लागायचा. किती काही काही झालं तरी कर भरावाच लागायचा. शेवटी पीक हो नाही हो तरीही त्यांना कर भरावाच लागायचा. त्या काळी शेतकऱ्याला गरिबीत झुंजणारा व्यक्ती म्हणत होते, भिकारडा व्यक्ती म्हणून त्याची चेष्टा केली जात होती. पण पंजाबराव देशमुख यांनी ही व्याख्या बदलून टाकली. आज शेतकऱ्याला मातीमध्ये धान्य पिकवणारा व्यक्ती म्हणतो, सोनं पिकवणारा व्यक्ती म्हणतो, ज्याच्या, ज्याच्यावर पूर्ण संपूर्ण आपला देश चालतो, पूर्ण संपूर्ण जग चालते. आज विविध क्षेत्रांमध्ये, विविध ठिकाणी त्यांच्या शेतकरी, शेतकरी जगाचा पोशिंदा, शेतकरी जगाचा पोशिंदा आहे, पण आज तोच उपाशी का? या विविध विषयांवर आपण स्पर्धात्मक तुलना घेतो, वक्तृत्व स्पर्धा घेतो. अशाच वक्तृत्व स्पर्धेमध्ये मी मागच्या वेळेस मंगरूळ चव्हाण येथे गेली होती, तेव्हा त्या स्पर्धेचा विषय होता की शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा आहे, पण तोच का उपाशी आहे? तर कुठेतरी ही खंत पंजाबराव देशमुख यांना दिसली. त्यांनी शेतकऱ्याची व्याख्या जर त्या काळी बदलली नसती तर शेतकरी आणि त्यांची व्याख्या आणि त्याच्यावर वक्तृत्व आपण मी तिथे येऊन सादर करू शकले नसते. त्यांचे कार्य अत्यंत विस्मरणीय आहे. त्यांनी शेतकऱ्यांची व्याख्या बदलून टाकली.
त्यांनी शेतकऱ्यांना विविध योजनांचा लाभ मिळवून दिला. मी गर्वाने सांगू शकते की माझ्या घरचे लोक शेतकरी आहेत, शेती करतात, माझे बाबा शेती करतात. हे फक्त पंजाबराव देशमुख यांच्यामुळे. यांचे जे कार्य आहे, यांच्या या कार्यांना माझं शतशः नमन आहे. जर त्यांनी हे कार्य त्यावेळेस नसते केले तर आज मी एवढ्या गर्वानं माझे बाबा काय करतात, माझ्या घरचे काय करतात हे मी कधीही सांगू शकले नसते. इवन मी नाही, हे तुम्हीही सांगू शकता. आपण सर्वांमध्ये ते पोटेन्शियल आहे, जे मी करू शकते ते तुम्ही करू शकता. जसं आपल्याला ही दीक्षा इथे म्हणून गेली की जे पंजाबराव देशमुखांनी केलं ते आपणही करू शकतो. तिच्या बोलण्यामध्ये सत्य आहे. आपण आजही त्या वाटेवरती उतरवू शकतो, पण आपण त्यांच्या एवढे महान होऊ शकत नाही, त्यांच्या कार्याचा वाटा घेऊ शकत नाही, त्यांच्या एवढी त्यांची बरोबरी करणं हे आपल्या रक्तामध्ये नाही. पण तरी त्यांनी दिलेल्या वाटेवरती चालणं हे आपल्याला कुठेतरी ख-, खटकतं. आपण हे करू शकतो आणि हे केलंच पाहिजे. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा बोधवाक्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलं होतं. पण पंजाबराव देशमुख यांनी त्याला कर्तृत्वामध्ये आणून शिक्षणाच्या रूपामध्ये आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवलं. विद्यार्थ्यांसाठी श्रद्धानंद छात्रालय सुरू केलं. वे-, विविध योजनांचा लाभ त्यांनी आपल्याला दिला. शेतकऱ्यांसाठी विविध हे उचलले. त्यामुळे आज मी इथे बोलू शकते. माझे बाबा काय करतात हे तुमच्या समोर सांगू शकते. मी काय आपल्यामधून सर्वांचे इथे जेवढेही लोक उपस्थित आहेत त्या सर्व शेतकऱ्यांच्या कुटुंबातील मुलं आहोत, मुली आहोत. आपण काय करतो काय नाही करत आपल्यावरती विश्वास म्हणून आपल्या आईबाबांनी आपल्याला इथे शाळेमध्ये पाठवलंय आणि आपण पंजाबराव देशमुख यांच्या कार्यावर चाललो तर निश्चितच आपल्या जीवनामध्ये यश हे धावतच येईल. त्यांचे कार्य खूप जास्त मोलाचे आहे. त्यांच्या कार्याचा वाटा, त्यांची बरोबरी आपण कधीही करू शकत नाही. असे विविध महान महामानव येथे होऊन गेले, आपण त्यांची बरोबरी करू शकत नाही. हे यांचं कार्य, यांच्या कार्याला माझं शतशः नमन आहे. ते चालीने निकोपशुद्ध होते, हे होते आणि मी त्यांच्याविषयी जितकं बोलेल तितकं कमी आहे. Who knows the way, who creates the way and who goes the way. Thank you so much.